जामखेड नगर परिषद निवडणुकीत आमदार रोहित पवारांच्या एकट्या पक्षाची ताकद दिसली. जिथं भाजपने पंधरा नगरसेवकांसह नगराध्यक्ष निवडून आणला, तिथं रोहितदादांच्या पक्षाच्या वाट्याला फक्त पाच नगरसेवक आले. काँग्रेस स्वतंत्र लढली. त्यामुळे दादांची व त्यांच्या शरद पवार गटाची जामखेडमध्ये नेमकी किती ताकद आहे हे राज्याला कळालं. दादांनीही या पराभवाला काँग्रेसला जबाबदार धरत यापुढे काँग्रेसवरच्या स्थानिक नेत्यांवर विश्वास ठेवावा की नाही असं म्हणत थेट ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांकडे बोट दाखवलं. रोहितदादांनी आगपाखड केल्यानंतर थोरातांनीही त्यांच्या आरोपांना उत्तर दिलंच. थोरातांसह काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही रोहित पवारांना आरसा दाखवला. त्यामुळे अस्तित्व संपलेल्या महाविकास आघाडीचं नगर जिल्ह्यात आता काही खरं नाही असा सूर निघू लागला आहे. नेमकं काय म्हणाले थोरात, काय सूर आहे काँग्रेस व राष्ट्रवादीत, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा व बेचाळीस नगरपंचायतींचा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर झाला. महायुतीतील घटक पक्षांची ताकद पुन्हा अधोरेखित झाली. भाजप नंबर वन वर व शिवसेना शिंदे गट नंबर दोन वर कायम राहिला. नगरसारख्या जिल्ह्यातही महायुतीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व माजी खासदार सुजय विखेंच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं. बारापैकी नऊ पालिकांवर विखे पिता पुत्रांनी भाजप शिवसेनेची सत्ता आणली. त्याउलट महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. कधी काळी शरद पवारांचा बालेकिल्ला असणाऱ्या नगर जिल्ह्यात त्यांच्या पक्षाचा भोपळाही फुटला नाही. या निकालानंतर शरद पवार गटात अस्वस्थता पसरली. स्वतःचा मतदारसंघ असणाऱ्या जामखेडमध्ये आमदार रोहित पवारांना फक्त पाच जागा जिंकून आणता आल्या. नगराध्यक्षपदाच्या त्यांच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाला. जामखेडच्या निकालाची अजून एक गंमत म्हणजे तेथे काँग्रेस स्वतंत्र लढली. त्यांना यश आलं नसलं तरी त्यांची ताकद मात्र दिसली. जामखेडमधील काँग्रेसनं गेली दोन विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांना इमाने इतबारे साथ दिली. त्यामुळं पालिका निवडणुकीत रोहित पवारांनी सन्मानजनक जागा द्याव्यात अशी काँग्रेसची इच्छा होती. रोहित पवारांनी वाटाघाटी केल्याच नाहीत असा आरोप काँग्रेसनं केला. स्वाभिमान दुखावलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मग स्वतंत्र निवडणूक लढवली. जे व्हायचं होतं तेच झालं. जामखेडमध्ये रोहित पवारांच्या स्वतःच्या पक्षाची ताकद किती आहे हे जिल्ह्यालाच काय पण राज्यालाही कळालं. राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाला. राष्ट्रवादीला फक्त पाच जागा कन्हत कुथत जिंकता आल्या. त्यानंतर रोहित पवारांनी स्वतःच्या ताकदीवर आत्मपरीक्षण न करता थेट काँग्रेसवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला. काँग्रेसच्या नगर जिल्ह्यातील नेत्यांवरही गंभीर आरोप केले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे नगर जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आहेत. त्यांच्यावर रोहित पवारांनी आरोप केल्यावर तेही शांत बसले नाहीत.
त्यांनीही नगरमध्ये रोहित पवारांना आरसा दाखवला. थोरात म्हणाले, आम्ही आधीच सांगितलं होतं की जामखेडमधील काँग्रेस कार्यकर्त्यांना सोबत घ्या. तिथं नेतृत्वाविरोधात तीव्र नाराजी होती. विधानसभा निवडणुकीतील नाराजीही होती. निवडणूक लढवताना अनेक तोडजोड करावी लागते, सर्वांना सोबत घ्यावं लागतं. काँग्रेसला सोबत घ्या हा आग्रहही मी केला होता. माझा आग्रहही मान्य केला नाही. काँग्रेसनं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न केला, त्यात काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांना यश आलं नाही, हा भाग वेगळा. पण मी कार्यकर्त्यांसोबत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांना सोबत घ्या असं आपण स्वतः रोहित पवारांना सांगितल्याचं थोरातांनी सांगितलं. म्हणजेच रोहित पवार पराभूत झाल्यावर जो आरोप करत आहेत त्यात दम नाही असं थोरातांच्या स्टेटमेंटवरून दिसतंय. रोहित पवार कोणाचंच ऐकत नाही हा आरोप यापूर्वीही त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केला होता. ते हुकुमशाही करतात असंही बोललं गेलं होतं. रोहित पवारांच्या याच स्वभावामुळं गेल्या वर्षभरात राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते त्यांना सोडून गेल्याचेही बोलले गेले. आता जामखेडच्या निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचेच काय, पण महाविकास आघाडीतील इतर पक्षांचे कार्यकर्तेही रोहित पवारांच्या स्वभावाला कंटाळल्याचे दिसत आहे. रोहित पवारांच्या या आरोपांना काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनीही प्रतिक्रिया दिली. हर्षवर्धन सपकाळ यांनी रोहित पवारांचा आरोप फेटाळून लावला. जामखेडमध्ये दोन्ही पक्ष एकत्र लढणं आवश्यक होतं, परंतु त्यांच्यातील चर्चा शेवटपर्यंत गेली नाही. दोघांनाही एकमेकांना समजून घेण्यात संवादाचा अभाव राहिला असं सपकाळ यांनी सांगितलं. तर रोहित पवार संवादाला तयारच होत नाहीत असंही बोललं गेलं. जामखेड पालिकेचा हाच निकाल आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शरद पवार गटाला नक्कीच जड जाईल असंही आता सांगितलं जात आहे. मित्रांनो, रोहित पवारांच्या स्वभावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.